सर, मला झोप लागत नाही, त्याच्यावर काहीतरी योग्य पर्याय सांगा.
यावर पहिला उपाय म्हणजे रात्री झोपण्याच्या 1 तास अगोदर तुम्ही 1 ग्लास गरम दुधामध्ये 1 चमचा हळद टाकून घ्यायला हवं. यात कॅल्शियम आणि ट्रिप्टोफन असतं, जे आपल्या मेंदूमध्ये मेलॅनिन सिक्रेट करायला मदत करतं. याने नैसर्गिकरित्या झोप यायला मदत मिळते. दुसरं, तुम्हाला रोज एक केळी खायची आहे. यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असतं, ज्यामुळे तुमचे स्नायू हे रिलॅक्स होतात, तुमची सेंट्रल नर्वस सिस्टीम शांत होते आणि तुम्हाला झोप लागायला मदत मिळते. तिसरं, रात्री झोपण्यापूर्वी एक 4-5 बदाम आणि 2-3 अक्रोड खा. यात सुद्धा मॅग्नेशियम आणि मेलाटोनिन असतं. चौथं, रात्री झोपण्यापूर्वी 1 वाटी भात किंवा खिचडी खायला हवी. यात असलेल्या कार्बोहायड्रेटमुळे ट्रिप्टोफन हे मेंदूपर्यंत पोहोचवायला मदत होते. यातून सेरोटोनिन आणि मेलेटोनिन तयार होतं आणि यामुळेच तुम्हाला चांगली झोप येईल. पाचवा पर्याय, झोपण्यापूर्वी 1 ग्लास गरम पाण्यात किंवा 1 ग्लास गरम दुधामध्ये अर्धा चमचा मध टाकून घ्यायला हवं. याने सुद्धा ट्रिप्टोफेन मेंदूपर्यंत पोहोचवायला मदत करतं. सहावा उपाय म्हणजे तुम्ही अर्धी मूठभर भोपळ्याच्या किंवा सूर्यफुलाच्या बिया खायला हव्यात. यात मॅग्नेशियम आणि झिंक असतं, जे सिरोटोनिन तयार करायला मदत करत असतं. हे जे मी तुम्हाला सगळे उपाय सांगितलेले आहेत, यापैकी कुठलाही उपाय तुम्ही झोप चांगली येण्यासाठी करू शकता. पण हा, जर तुम्हाला डायबिटीज असेल तर केळी आणि मधाचा जो उपाय सांगितलाय तो करू नका.